आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. या कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयामध्ये मोठा बदल जाणून घ्या संपूर्ण माहिती तीन जून दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. अलीकडे सरकारने प्राध्यापक, व्याख्याते आणि डॉक्टरांचे सेवानिवृत्तीचे वय पासष्ट वर्षापर्यंत वाढवले आहे. आता मागणी अधिक तीव्र झाली आहे की सरकारी शाळांच्या शिक्षकांनाही समान फायदा होईल. सध्या मध्य प्रदेशातील शालेय शिक्षकांचे सेवानिवृत्तीचे वय बासष्ट वर्षावर निश्चित केले गेले आहे, परंतु शिक्षक संघटनांना ते पासष्ट वर्षापर्यंत वाढवावे अशी इच्छा आहे, जेणेकरून शिक्षक आणि मुले व त्यांना फायदा होईल. मध्य प्रदेशातील शिक्षकांची कमतरता. मध्य प्रदेशातील गव्हर्नमेंट स्कूल सरकारमध्ये शाळांमध्ये सध्या जवळपास चार लाख शिक्षक आहेत, परंतु संपूर्ण राज्यात शिक्षकांची मोठी कमतरता आहे, ज्यामुळे शिक्षकां शिक्षणाची पातळी उद उद उद्भवते. शिक्षक संघटनेचे म्हणणे आहे की जर सेवानिवृत्तीचे वय तीन वर्षांनी वाढविले तर गेल्या केवळ विद्यमान अनुभवी शिक्षकच मुलांना फायदा होणार नाहीत, तर नवीन भरतीचे दबावही किंचित कमी होईल. ही मागणी अशावेळी उद उद्भवली आहे जेव्हा प्राध्यापक आणि वैद्यकीय डॉक्टर यां वयाच्या पासष्टव्या वर्षापर्यंत अधिक सेवा देत आहेत. शिक्षकांचे म्हणणे आहे की जेव्हा उच्च शिक्षण विभाग आणि आरोग्य विभागात हे शक्य होते, तेव्हा हे शालेय शिक्षण विभागात देखील घडले पाहिजे. तथापि मुलांना अनुभवासह शिक्षक मिळतील आणि शिक्षकांना अधिक उत्पादनक्षम वाटेल. शिक्षक संघटनेची सक्रियता आणि सरकारशी चर्चा. शिक्षकांच्या संघटनांनी हा मुद्दा गांभीर्याने घेतला आहे आणि ह्या संदर्भात सार्वजनिक शिक्षण विभागाला मागणी पत्र पाठवले आहे. त्याचा असा युक्तिवाद आहे की सेवानिवृत्तीच्या वृद्धत्वामुळे सरकारलाही फायदा होईल, कारण अनुभवी शिक्षक बऱ्याच काळासाठी ठेवले जातील आणि शिक्षणाची गुणवत्ता अधिक चांगली होईल. तथापि अद्याप सरकारकडून कोणतेही अधिकृत विधान झाले नाही. मुलांना अनुभवी शिक्षकांचा फायदा मिळेल. सेवानिवृत्तीचे वय वा वाढवण्यामुळे शिक्षकांना आणखी तीन वर्ष सेवा देण्याची संधी मिळेल, ज्यामुळे मुलांना अभ्यासामध्ये अधिक चांगले मार्गदर्शन मिळेल. विशेषतः ग्रामीण भागात जिथे शिक्षकांची बरीच कमतरता आहे, हा निर्णय खूप फायदेशीर ठरू शकतो. वारंवार विचारले जाणारे प्रश्न. सेवानिवृत्तीचे वय सध्या पासष्ट वर्ष आहे. नाही, हा प्रस्ताव सध्या शिक्षक संघटनांनी ठेवला आहे. सरकारकडून मागणी झाली आहे, परंतु अद्याप कोणताही ठाम निर्णय घेण्यात आला नाही. याचा फायदा कोणाला होईल? मुलांना ह्यामधून सर्वाधिक फायदा होईल, कारण त्यांना शिक्षकांना अनुभवाने पूर्ण मिळेल. त्याचवेळी शिक्षकांना त्यांची सेवा लांबवण्याची संधी देखील मिळेल. निर्णय किती काळ येऊ शकतो? सध्या शिक्षक संघटनांनी सरकारला एक पत्र पाठवले आहे. येत्या काही समय महिन्यात त्यास ठोस प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा आहे. शिक्षकांच्या सेवानिवृत्तीच्या वयाची बासष्ट ते पासष्ट वर्षाची मागणी न्याय आणि आवश्यक आहे, विशेषतः जेव्हा शिक्षणाची गुणवत्ता आणि देशभरातील शिक्षकांची उपलब्धता ही चिंतेची बाब बनली आहे. हा लेख सामान्य माहितीच्या उद्देशाने लिहिला गेला आहे. सेवानिवृत्तीच्या नियमाशी संबंधित सेवानिवृत्तीच्या नियमासाठी अधिकृत वेबसाईट किंवा शिक्षण विभागाची सरकारी अधिसूचना पहा.